मावळची निवडणूक यावेळी खऱ्या अर्थाने चुरशीची बनली आहे. खरं तर राज ठाकरेंची जी भूमिका आहे ती मावळच्या उमेदवाराचा, मावळमध्ये जो राष्ट्रवादीचा उमेदवार आहे त्याला पोषक आहे. मनसेची नेमकी भूमिका काय आहे? रायगडचे जिल्हाध्यक्ष आपल्या सोबत आहेत. साहेब, मला सांगा पाटील साहेब, मनसे काय करणार मावळमध्ये?
मनसे मावळमध्ये मोदी शहामुक्त जो राजसाहेबांचा नारा आहे आणि राजसाहेबांचे जे आदेश आहे त्याचं पालन करणार, दुसरं काय करणार.
अच्छा, मनसेचा कळत नकळत जो फायदा आहे तो राष्ट्रवादीच्या उमेदवाराला होईल आणि त्याचा फटका सेनेच्या उमेदवाराला होईल काय?
मुळात राजसाहेबांनी विविध सभांच्या माध्यमातून मुलाखतीमध्ये सांगितलेलं आहे की मोदी शहा आणि त्यांना मदत करणारे मग ते कोणी असतील, शिवसेना असेल किंवा अन्य कोणते पक्ष असतील, मोदीला मदत करणारे जे कोण आहेत त्यांच्या विरोधात महाराष्ट्र मनसेना काम करेल. मग या मावळ लोकसभामध्ये तर शंभर टक्के फायदा पार्थ पवारांनाच होणार आहे.
त्यांनी बॅनरवर जे लावले त्याच्यावर आपला फोटो आहे, आपला म्हणजे पक्षाचा राजसाहेबांचा फोटो आहे आणि आपण प्रचारात नेमकं कसं आहे?
मुळात आम्ही प्रत आमच्या मा मावळ माझ्याकडे जो काही कर्जत खालापूर जो काही दोन तालुके माझ्याकडे आहेत, एक विधानसभा, त्याच्यामध्ये आम्ही जिथे जिथे शक्य होईल तिथे तिथे आमचे कार्यकर्ते स्वतः मोदी शाह हटाव यांनी काय देशाची वाट लावली किंवा काय या राज्याची वाट लावलेली आहे हे करण्याकरता आमचे कार्यकर्ते जात असतात. तिथे कदाचित पार्थ पवार यांचा दौरा असतो त्यावेळेस ते भेटत असतात किंवा राष्ट्रवादीचे देखील प्रचार यंत्रणा असते, शेकापची प्रचार यंत्रणा असते. असे सगळे एकत्र होऊन सगळ्यांचं उद्दिष्ट एकच आहे की मोदी शाह हे जे काही लागलेलं ग्रहण आहे हे हटवलं गेलं पाहिजे. त्याकरता सगळे एकत्र प्रचाराला असतो.
साहेबांची उद्या सभा होते, कशा प्रकारची तयारी सुरू आहे आणि काय अपेक्षित आहे?
खूप जोरात तयारी चालू आहे. मला असं वाटतं आम्ही गेल्या अनेक दिवसांपासून रायगडला आम्हाला एकदा एक महाडला सभा भेटली, त्यात देखील आम्हाला खूप एक आमच्या कार्यकर्त्यांना एक चैतन्य, राजसाहेब जेव्हा इकडे येतात ती एक ऊर्जा असते. रायगडला एक महाडला झाली, तिथे कार्यकर्त्यांना ऊर्जा आली, ती ऊर्जा अधिक म्हणजे कामोठ्याची जी सभा आहे ती अत्यंत आम्हाला जवळच आहे आमच्या कार्यकर्त्यांना, इथल्या नागरिकांना. त्यामुळे ती सभा एकदम ऐतिहासिक होणार आणि त्याच्याकरता प्रचंड ताकदीने आम्ही जोरात तयारी केलेली आहे. तिकडे व्यासपीठ असेल की बसण्याची तयारी असेल किंवा काही लोकांना विचार ऐकायचे असतात परंतु ते पोहोचू शकत नाही, पण त्या लोकांपर्यंत आम्ही पोहोचून त्यांना तिथपर्यंत कसं राजसाहेब ऐकता येतील, राजसाहेब पाहता येतील याकरता आमच्या सर्व कार्यकर्त्यांनी माझ्याकडनं मी स्वतः पर्सनली या गोष्टीकडे लक्ष देऊन जोरात कामाला लागलेलो आहोत.
कालच्या उद्याच्या ह्या सभेचा नेमका इम्पॅक्ट राष्ट्रवादीच्या उमेदवाराला आणि मनसेला नेमका काय फायदा होणार आहे?
मुळात मी मगाशीच म्हटलं की राजसाहेब जेव्हा येतात ती एनर्जी जी असते ती वेगळीच असते आणि आमच्या कार्यकर्त्यांना राजसाहेब येणार हे सगळ्यात मोठ एक मोठं स सणापेक्षा ते एक जोरात कार्य असतं. त्यामुळे आमच्या कार्यकर्त्यांमध्ये एक चांगला उत्साह येऊन अजून ते कामाला जोरात लागतील. मोदी शाह हटाव या जो राजसाहेबांनी जो दिलेला नारा आहे त्याला अत्यंत अजून आम्हाला बळकट येईल, ताकद येईल आणि त्याचा ना पक्ष संघटन देखील मजबूत करण्याकरता त्याचा फायदा होईल. या सर्व गोष्टी आहेत.
आगामी काळात आगामी विधानसभा असेल किंवा मग आत्ताची लोकसभा आहे, मनसेची जी काही मागची मताची टक्केवारी आहे यावेळी ती तर राष्ट्रवादीच्या उमेदवाराला द्यायची झाली तर किती ही सगळी टक्केवारी असेल, नेमका आकडा काय असेल किंवा कशा प्रकारची हेल्प केला केली जाईल अगदी उरण उरण पनवेल तर खालापूर कर्जतपर्यंत या खालच्या तीन मतदारसंघात?
मुळात मुळात या तिन्ही मतदारसंघामध्ये आता जर आपण मागच्या निवडणुकीला पाहिलं असेल की मनसे आणि शेकाप हे तीन लाख बारा हजार मतदान घेतलेलं, राष्ट्रवादीला फक्त एक लाख बारा का पंधरा हजार मतं होती. मग हे सर्व करत असताना महाराष्ट्र सेना आज किंग मेकरच्या भूमिकेत आहे. त्यावेळेस तर अधिकृतपणे युती वगैरे सगळ्या गोष्टी झालेल्या होत्या, पण यावेळेस आम्ही मोदी शाह मुक्त असा जो प्रचार करतोय आणि आमचं जे काय म मतदार आहेत उरण, पनवेल, कर्जत, खालापूर आणि वरचा भाग जो काय आहे, मी शंभर टक्के सांगतो की महाराष्ट्र निर्माण सेना किंग मेकरच्या भूमिकेत असेल आणि महाराष्ट्र निर्माण सेनेच्या भूमिकेवरतीच इथल्या उमेदवारांचं भवितव्य अवलंबून आहे, एवढं मात्र नक्की.
अगदी आता प्रचारात मात्र मनसे मला फार काय सक्रिय दिसत नाही. बरेच जे राष्ट्रवादीच्या काय नेमकी अडचण आहे, मान सन्मान मिळतो का राष्ट्रवादीकडून किंवा काय नेमकी त्यांच्याकडून काय अशी अडचण आहे की अजूनही संपर्क होत नाही राष्ट्रवादीचा? आपल्या कार्यकर्ते काही तक्रारी पण आहेत, काय नेमकं म्हणणे आपलं?
ज्या ज्या ठिकाणी मला असं वाटतं प्रचाराला जात असतात, मला वाटतं त्यांचं काही जे काही नियोजक संयोजक आहेत त्यांच्याकडनं काही गोष्टी त्या गृहीत पकडून चाललेल्या आहेत. मला वाटतं ते त्यांच्यासाठीच फायद्याचं नाही आहे. त्यामुळे जे कोण राष्ट्रवादीचे किंवा जे कोण नेते मान्यवर जे काय त्यांचे संयोजक नियोजक निरीक्षक असतील किंवा त्यांचे कोण वरिष्ठ असतील तर त्यांना याचं भान पाहिजे, त्यांनी याचं आत्मचिंतन करण्याची गरज आहे. आम उद्या जर कार्यकर्ते नाराज झाले, शेवटी कार्यकर्त्यांच्या जीवावरच हे सर्व होत असतं आणि जर कार्यकर्ता आणि बेस कॅडर जर नाराज झाला तर याचा फटका काय बसेल हे चांगल्या राजकारणाला सांगायची गरज नाही.
अच्छा, उद्याच्या सभेला नेमक्या मावळच्या लोकांना काय नेमकं आवाहन कराल आणि आगामी काळात इथलं मतदान होते चार दिवसांनी, काय मतदारांना आवाहन कराल?
मी मतदारांना एवढंच आवाहन करेल की उद्या राजसाहेबांची जी ऐतिहासिक कामोठे येथे सभा आहे, आपण उत्स्फूर्तपणे राजसाहेबांना ऐकण्याकरता तिथे जमावं. राजसाहेबांनी या मोदी शहाने ज्या काय थापा मारून ठेवलेल्या आहेत याचा एरे लाव लावरे तो व्हिडिओ आपण पाहिला असेल आणि उद्या ज्या काही पोलखोल होणार आहेत, किती देशाला फसवलेलं आहे, किती या महाराष्ट्राला फसवलेलं आहे, याचे प्रत्यक्ष राजसाहेबांच्या तोंडून आणि साहेबांना स्वतः पाहून किंवा साहेबांच्या उपस्थितीत हे ऐकण्याकरता, हे अनुभवण्याकरता आपण हजारो लाखोच्या संख्येने तिथे उपस्थित राहावे. आणि ते विचार ऐकल्यानंतर मोदी शाह नावाचं जे काही या देशाला ग्रहण लागलेलं आहे, हे ग्रहण हे सोडवण्याकरता आपण यांना राजकीय क्षितिजावरनं हद्दपार करण्याकरता राजसाहेबांचे विचार ऐकून या मोदी शहाला हटवणं गरजेचं आहे आणि त्यांच्या सहकार्याने हटवण्याचं गरजेचं आहे. त्यामुळे जास्तीत जास्त संख्येने मतदान करून आणि या मोदी शहाला हटवा, एवढंच मी आपल्या मावळच्या मतदारांना सांगेन.
धन्यवाद. तर हे होते मनसेचे जिल्हाध्यक्ष जितेंद्र पाटील, ज्यांनी सांगितले की मोदी आणि शहा या जोडीला हटवण्यासाठी उद्या राय राज ठाकरेंचा रायगड दौरा आहे. संध्याकाळी ही सभा पार पडणार आहे. मावळच्या जनतेने या सभेचा अर्थात लाव रे तो व्हिडिओचा आस्वाद घेण्यासाठी त्या सभेला येण्याचं आवाहन त्यांनी केलं आहे.